नर्मदे हर. सकाळचे 6:45 वाजले इथं आणि आपण निघालोय कुंडी या गावातून बडेल ह्या गावाच्या दिशेने.
ये रास्ता से जाओ तो.
अभी हम जो जंगल के रास्ते से चल रहे थे तो ये छोटू मिल गया है यहाँ पे. वो मतलब क्या खेती की रक्षा कर रहा है ना?
हाँ.
तो क्या क्या कौन आता है इधर दिन में?
बंदर.
रात में?
सुअर.
तो मित्रांनो, शेती करायचं बी एवढं सोपं नाही. इकडे जंगलाच्या कडेला असून सुद्धा त्यांच्या इकडं कंपाऊंड बी केलंय. भैया, आगे कौन सा गाव आएगा?
मेहंदी खेड़ा.
मेहंदी खेडा. नर्मदे हर.
नर्मदे.
तर मेहंदी खेडा आहे गाव येते आणि बाकीचे पुढे गेले. तर आपण एकटेच चालतंय थोडं पाठीमागून. सकाळचे 7 वाजलेत. परिक्रमेचा आजचा आपला 45वा दिवस आणि आज कार्तिकी एकादश पण आहे. सकाळी आपण कुंडी या गावातून निघून एक गाव क्रॉस केलं बडेल आणि आता आपला जो प्रवास चालू आहे जंगलातून तो हे मेहंदी खेडा ह्या गावाच्या दिशेने. तुम्ही बघू शकता किती गावठी जनावर येतं. आज एकादशी. काल आपल्याला हे दिलं होतं काल सकाळी बाबांनी नाही का नाश्त्याला, पण काल काय आपण ते खाल्लं नाही. आपण आता एकटे चालत होतो, पण सगळेजण आता भेटलेत आपल्याला. इथं पुढे जर बसले तर.
हाँ, क्या बात है.
नर्मदे.
आपण जे अंतर कापून आलो.
आता आपण ज्या ठिकाणी प्रवास करतो ते जंगलातला भाग आहे आणि तिथं काही वस्त्या लागल्या होत्या आणि सूर्यदेवाचं दर्शन झालंय खूप छान. <clears throat> आपण शहरातून किंवा एखाद्या लोकवस्तीतून प्रवास करीत असताना आपल्याला काही भेटणं हा काही विशेष भाग नाही आहे, परंतु कोणत्याही घरात आवाज दिला का भिक्षा मागितली आम्हाला चहा किंवा भोजन काही पण तर भेटतंय. तर खूप म्हणजे मन भरून येतं का. काहींची तर परिस्थिती पण नसती तरी पण ते खूप करताय या परिक्रमावासियांसाठी. नर्मदे हर.
कालपासून आपण <clears throat> हे कोणत्या जंगलातून प्रवास करतो त्याचं नाव शोधित होतं, आत्ताच एक नाव सापडलंय, काटकुट वनक्षेत्र बडवा. म्हैस पकडून ठेवली त्यांनी, कारण परिक्रमावासींचा जो पेहराव आहे तो जर असं पाहिला तर म्हैस बिचकती आहे असं आपल्याला तर दोन्ही तिन्ही राज्यातला अनुभव आहे. सकाळचे 8 वाजले तर इतक्या वेळ झाडांनी झाकलेला सूर्यप्रकाश आता थोडा आपल्या अंगावर बी पडू लागलाय, त्याच्यामुळे थोडं बरं वाटतंय. आता तराण्या गावाच्या दिशेने आपला प्रवास चालू आहे आणि सगळे परिक्रमावासी पुन्हा एकदा आपल्या सोबत. नर्मदे हर. एकदम जंगली भाग आहे आणि पायवाट बघा. शांतता अनुभवली तुम्ही किती आहे ह्या घनदाट जंगलामध्ये. इथं हा वन्यजीवांना पाणी पिण्यासाठी इथं असा साठा बनवलेला आहे. एकदम शांतता असा हा भाग आणि प्रवास आपला चालूच आहे. एक तासाभराच्या पायवाटेच्या प्रवासानंतर आता पुन्हा एकदा डांबरी रोड लागलाय तराण्या गावाकडे जाण्यासाठी. तर सगळेजण सोबतच येतं. सकाळचे 9 वाजलेले आहेत. नर्मदे हर. थोडा आराम करायसाठी थांबलोय आपण इकडे. तराणे गाव कितने दूर है? आश्रम है? नर्मदे हर.
उपवास हां.
हे लोंग राहू दे खिशात.
द्या इकडं टाका.
खाली नको टाकू, खाली पडलं.
बरं बरं उपवास आहे आणि थोडं खोकला येते, त्याच्यामुळे लावून घेतली. सकाळचे 9 वाजून 20 मिनटं झालेली आहेत. तरानिया ह्या गावातून आपला प्रवास चालू आहे. हे जे गाव आहे ते छोटे छोटे गाव आहेत, तुम्ही बघू शकता वस्त्या एकदम तुरळक अशा वस्तीचे हे गाव आणि चारही बाजूला जंगलाने वेढलेले गाव आहेत आणि मध्ये ते शेती करतायत. म्हणजे हे गाव वसलेले छोटे छोटे इथून. नर्मदे हर. दीदी, अगला गाव कौन सा आएगा? पिपरी. पिपरी हे गाव इथून अजून 8 किलोमीटर आहे आणि आपल्याला तिकडं पोहोचायचं आहे. दुपारच्या आरामाची आणि आज एकादस असल्या कारण फराळाची व्यवस्था तिकडं असू शकते. नर्मदे हर. महेश, ये नदी कौन सी है? कनाड. तर हे कनाड नदीचं पात्र लागलं आपल्याला, ते पार करून आपल्याला पलीकडे जायचं आहे. चल ना, दिखाओ रास्ता, दिखाओ ना उधर तक रास्ता दिखाओ ना उधर तक. चलो. स्कूल नाही बाबाजी, द्या त्याच्याकडं.
धीरे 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 बेटा.
गिर जाएगा.
चल बेटा.
तो का बिंदास चालतोय राव. भैया, धीरे धीरे चलो थोडा.
धीरे धीरे चल थोड़ा.
ते जो पोऱ्या चालतोय किती बिंदास चालतो, आपल्याला चालता पण हे नाही. एक मिनिट. हा, जातो. बाबा, इकडून सारखं. त्या बाळाला पाणी आणायला लावलं होतं. ते इतकं बिंदास चालतोय, आपल्याला चालायला पण प्रॉब्लेम होतो.
खाना है तुझे? बिस्किट ले, हो लेके जाओ. नर्मदे हर. तरान या गावातली नदी पार करून आणि थोडा वेळ आराम करून आता परत पुढे प्रवासाला सुरू झाली आहे. 9:45 वाजले तर परत एकदा जंगलातला प्रवास सुरू झाला आहे. घनदाट झाडी, मधून मधून सूर्यकिरणी येत आहेत आणि हे सगळे जंगल दिसते ते परत सागाचंच. मुंग्यांचं वारुळी. तरानियापासून निघलो होतो आणि तरानिया ते पिंपरी हे अंतर 8 किलोमीटर होतं. पण आता आपण जे रस्त्याने चाललो आहे हा रस्ता इथं कुठंही तुम्हाला दिशादर्शक दाखवलेलं नाहीत, कोणता रस्त्याने जायचं ते दाखवलेलं नाही आहे. परंतु पहिली परिक्रमा जे केलेले बाबा आमच्यासोबत येतं, तर त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही रस्त्याने आलो. तर बरंचसं अंतर वाचलं आहे. डायरेक्ट शॉर्टकट आहे, पण माहीत असला पाहिजे. पिंपरीला जायला तराण्यावरून जे नदी क्रॉस केली आपण, त्या नदी क्रॉस केल्यानंतर पायवाटेचा रस्ता आहे असल्या प्रकारचा, जंगलातूनच आहे. तर आपलं अंतर वाचू शकतंय. नर्मदे हर. हे जंगल प्रवासात ह्या मैया भेटल्यात आणि पुढं बाबाजी इथं. सकाळचे 11 वाजले इथं आणि जंगल परिसर थोडा थोडा कमी झाला आहे, म्हणजे विरळ झालं जंगल. इकडं बाबाजी आणि मैयाजी पण चालले इथं. 11:15 वाजल्यात, अजून पण काय अंदाज आहे ना किती अंतर बाकी आहे. आता बराच वेळ चालल्यानंतर एक गाव लागले पिंपरी. 11:30 वाजले इथं. पिंपरी ह्या गावातून आपण चालतोय. आश्रम आता जवळच आलाय आणि आता आपला जिल्हा पण चेंज झालाय. खरगोन जिल्हा होता मागल्या काही गावापर्यंत आणि आता देवास जिल्हा सुरू झालाय आणि आता आपण आश्रमाच्या जवळच पोहोचलोय. आपल्याला इकडं आसन लावायला सांगितलंय. 12 वाजलेत आणि त्यांनी आत्ताच सांगितलं आले आले की भोजन प्रसादी 1 घंटे बाद मिलेगी. आता 1 तास ॲडजस्ट. नर्मदे हर.
दुपारचे 1 वाजलाय आता आणि आपण फराळ करायला आलोय. सीताराम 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 सीताराम.
सीताराम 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 सीताराम.
सीताराम सीताराम. एक तास आराम करून आता आपल्याला पुढे प्रवासाला निघायचं आहे रतनपूर. 2:30 वाजलेत. आता दुपारी आपण ह्या आश्रममध्ये थांबलो होतो भोजन प्रसादीसाठी. आपल्याला 8 किलोमीटर सांगितलं होतं, पण रतनपूर इथून तर 9 किलोमीटर दाखवते. आणि आता बघू, 2-2.5 तास तरी लागतील नॉनस्टॉप चाललं तर आपण मग पोहोचू शकतो तिकडे. 1-1.5 किलोमीटर चालून आल्यानंतर पुन्हा एकदा आता जंगलाला सुरुवात झालेली आहे. सीतामाता मंदिरात पोहोचलो आपण इकडे. बाबा, फेक दो. सीताराम माता मंदिरात आपण पोहोचलोय. इथे लवकुश जन्मस्थळ.
आणि मोठाले नाही जमून ती.
रतनपूर 7 किलोमीटर. पुढचं गाव लागले तातुखेडी आणि जंगली भाग नाही इकडे आत्ता सध्या, म्हणजे प्लेन रस्ता आहे. तुम्ही बघू शकता पुढे बी, पाठीमागे बी. रतनपूर 6 किलोमीटर. तातुखेडी या गावातून आपण प्रवास केला. तालुका बागला, जिल्हा देवास, मध्य प्रदेश. रतनपूर 5 किलोमीटर.
जय भवानी मा मंदिर निमनपूर इथून चाललोय परिक्रमा मार्ग पुढच्या बाजूला. 4:45 वाजले तर अजून पण रतनगड 2 किलोमीटर. दुपारी प्रवास चालू केल्यापासून आपल्याला जंगल <clears throat> एकदम थोडंसं लागलं, काही मीटर पुरतं. सीतामाता मंदिरापासून अजिबात जंगल नाही आहे आणि असाच डांबरी रस्ता आहे आणि दोन्ही बाजूला शेती आहे आणि छोटे छोटे गाव पण लागले. 5 वाजलेत आणि बाबा गुरं घेऊन घरी चाललेत. रतनपूर 1 किलोमीटर. 5 वाजून 20 मिनटं झालेत. ग्रामपंचायत रतनपूर आणि इथून जयंती माता 10 किलोमीटर आहे. म्हणजे उद्याचा आपला जो प्रवास आहे तो जयंती मातेच्या दिशेने आहे. आणि सोबत दुपारी 2:30 वाजता आपण निघलो होतो, 5:30 वाजले समजा. 3 तासात 9 किलोमीटर अंतर आपण पार केले. आणि आज दिवसभरात एकूण बाबा किती झाला असेल एकूण?
28 किलोमीटर.
आज खूप जास्त चाललोय, 28 किलोमीटर अंतर आज पार झालंय. आणि आजचा आपला मुक्काम हा रतनपूर या गावातच असणार आहे. रतनपूर 0 मैं 0 हो रहा हूँ. रतनपूर गावातून चालतोय. अजून पण इथून जे हनुमान मंदिर आहे तिथून 1 किलोमीटर लांब आहे. ग्रामपंचायत रतनपूर पाशी आलोय आपण. खेडापती हनुमान मंदिर रतनपूर इथे यायला आपल्याला आज 6 वाजल्यात. 3 तास 3.5 तासात आपण एक 9-10 किलोमीटर आज प्रवास केलाय आणि शेवटी पोहोचले आपण मंदिराच्या परिसरात. थंडी जरा जास्त आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना कंबळ वाटायचं काम चालू आहे इकडं. आणि आपल्या बी वाट्याला एक कंबळ इकडं आणली आहे.
आज दिवसभरात आपण 29 किलोमीटरचा प्रवास केला आहे. इथून जयंती माता मंदिर 10 किलोमीटर आहे. उद्या आपला शक्यतो मुक्काम तिथं असू शकतो आहे, कारण तिथून कुठलं जंगल जे आहे पामाखेडीचं, तरी खूप मोठं जंगल आहे. तर बघू कसं काय जंगलातला प्रवास. नर्मदे हर, नर्मदे हर.